नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आबा म्हणजे नेता नव्हे तर आदर्श कार्यकर्ता, चोवीस तास जनतेच्या सेवेकरता उपलब्ध असणारा सेवाभावी कार्यकर्ता, असे मत माजी राज्यमंत्री दिलीपभाऊ कांबळे यांनी काळे बोराटे नगर येथे बोलताना व्यक्त केले. आपला माणूस लोकप्रिय नगरसेवक मारुती आबा तुपे यांच्या भव्य अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं तुकाई टेकडीवर करण्यात आले होते. यावेळी भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, आर पी I, Congress, सर्वपक्षीय मान्यवर, मित्रमंडळांचे कार्यकर्ते, सामाजिक संघटना, संस्थांचे पदाधिकारी, प्रभाग क्रमांक तेवीस हडपसर पंचक्रोशीतील मतदारसंघातील हजारो नागरिक, महिला, युवक यांनी आबांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. पाहूया विविध मान्यवरांनी आबांना दिलेल्या वाढदिवसाच्या या शुभेच्छा.
गेले अनेक वर्ष आबा हा हडपसर भागामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक, भारतीय जनता पार्टीचा एक धडाडीचा कार्यकर्ता, गोरगरिबांसाठी सदैव उपलब्ध असणारा एक कार्यकर्ता. म्हणजे आबा आजही जनतेसाठी चोवीस तास उपलब्ध असणारा हा कार्यकर्ता, नेता नाही तर कार्यकर्ता म्हणून आबांनी आपला एक नाव लौकिक या भागामध्ये निर्माण केलेला आहे. भारतीय जनता पार्टी आणि संघाला आबांबद्दल खूप अभिमान सुद्धा आहे. अटलजी असतील, अडवाणीजी असतील, मुंडे साहेब असतील, यांच्याकडे पाहत पाहत आम्ही कार्यकर्ते घडत गेलो आणि आबांनी खऱ्या अर्थाने हडपसरमध्ये जेव्हा आपण सर्वांनी आशीर्वाद दिला आणि दोन हजार सतराला आबा पुणे महानगरपालिकेचा सभासद झाल्यानंतर नागरिकांची जी अपेक्षा असते ते कार्यकर्ता म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून ते पूर्ण आबांनी केलेलं आहे. कायम त्यांच्यावर आपल्या सर्वांचा आशीर्वाद आहे. पुढच्या काळात देखील आबांवर अशाच प्रकारचं प्रेम आपण सर्वांनी करावं, कायम आशीर्वाद त्यांना द्यावा. आई जगदंबा त्यांना उदंड आयुष्य देवो, चांगलं आरोग्य लाभो, अशा प्रकारची प्रार्थना आई, आई जगदंबेच्या चरणी करतो आणि आमची मैत्री अशीच कायम टिकत राहो ही चरणी प्रार्थना. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने आम्हाला खूप खूप शुभेच्छा.
प्रत्येक क्षेत्रातील माणूस या ठिकाणी आलेला आहे आणि आदरणीय जीवन बापू जाधव आणि मारुती तुपे ही खरोखर जयवीरची जोडी आहे. कारण यांचं काम ते म्हणतात ना, मनासारखा राजा आणि राजासारखा माणूस. कुठल्याही महाराष्ट्र पोलिसांचं कुठलंही कार्य असो किंवा राज्य पोलिसांचं कार्य असो, आबांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद असतो.
प्रत्येक गावामध्ये आम्हाला आबांचा त्या ठिकाणी अनुभव आलेला आहे. आता मागच्या वर्षीच मला उत्तम सेवेबद्दल राष्ट्रपती पोलीस पदक मिळालं होतं. त्यावेळेस आबांचा प्रचंड कामाचा व्याप असताना सुद्धा रात्री साडे अकरा वाजता आपल्या हक्काचा माणूस आदरणीय आबा त्या कार्यक्रमाला आले. राज्य राजीव पोलीस दलातर्फे आणि फोर्सतर्फे मी आई तुळजाभवानी आदरणीय आबांना उदंड आयुष्य देवो आणि त्यांच्याकडून समाजाची देशाची सेवा करो अशी प्रार्थना करतो.
दीड दोन वर्षाची लहान मुलीचं पालकत्व स्वीकारणं आणि वयाच्या सत्तर वर्षाचं ऐंशी ओलांडलेली एखाद्या वृद्धाचं सुद्धा पालकत्व जर स्वीकारण्याचं जर जबाबदारी कोण घेत असेल तर ते मारुती आबा तुपे घेतात. त्यामुळं नगरसेवक पद हे काही बिलकुल मोठं नाहीये, पण आबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये समाजाला जे दिलेले ते खूप महत्वपूर्ण आहे. कारण एक वर्षाचं लहान मुलगा त्याचं पालकत्व स्वीकारणं, त्याला आईचं प्रेम देणं, त्याला बापाचं प्रेम देणं आणि एखाद्या म्हाताऱ्या आजीला आणि म्हाताऱ्या आजोबाला स्वतःच्या मुलाचं प्रेम देणं हे जर पूर्ण पुणे शहरामध्ये आणि हडपसर विधानसभेमध्ये जर कोण करत असेल तर ते नक्कीच मारुती आबा तुपे. आबांना नुसतं नगरसेवक करायचं नाहीये, तर आबांना प्रचंड मताधिक्य देऊन एक हडपसरला संदेश द्यायचा आहे की बाबा आम्ही हडपसरमध्ये सर्वसामान्य मतदार, हडपसरमधील सर्वसामान्य नागरिक एका सच्चा सामाजिक कार्यकर्त्याच्या पाठीमागं किती ताकदीने उभं राहतोय ते फक्त आपल्याला लीडमध्ये सगळ्यांना दाखवून द्यायचंय.
त्याच्यावरती पैसे पडले, त्याच्यावरती काम पूर्ण झालं, त्या वास्तूचा उपयोगही झाला. मला वाटतं असे सतरा ते अठरा प्रकल्प आबांनी फक्त तेवीस नंबरच्या त्यांच्या प्रभागामध्ये पूर्ण केले. त्याच्यामुळे कामाचा झपाटा असणारा, कामाचा व्यासंग असणारा, अनेकांना वेगवेगळी व्यसनं असतात, परंतु आबांना समाजसेवेचं व्यसन आहे.
शंभूराजे अनाथाश्रय असेल, गोशाळा असेल, वृद्धाश्रम असेल, अशा अनेक ठिकाणी आपण मोठे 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 सामाजिक कार्य उभारले आहे. त्याचप्रमाणे नगरसेवक झाल्यानंतर आपण या परिसराचा कायापालट करण्यासाठी अनेक पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून खूप मोठा निधी आणला आणि मोठे मोठे प्रकल्प या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे उभारलेले आहेत.